मी SUGRIV MUNDE, आम आदमी पार्टी शहर व जिल्ह्याच्या वतीने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये बेघरांसाठी निवारे चालवले जातात. पण मुद्दा असा आहे की आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या असं लक्षात आलंय की हे बेघर निवाऱ्यामध्ये माणसंच थांबत नाहीयेत आणि ते बेघर फक्त पैसे कमवण्याचं, भ्रष्टाचार करण्याचं एक मोठं साधन महानगरपालिकेच्या प्रशासकीय यंत्रणेकडे झालेलं आहे. आणि तिथे माणसं न राहता बिलं मात्र लाखोंची काढायची, वर्षाला करोडोच्या चुराडा महानगरपालिकेच्या तिजोरीमधून करायचा, हे वास्तव तिथं चाललं असल्यामुळे शहरवासियांचा पैसा वाचवा आणि बेघर जी तुमची व्यवस्था आहे तिथे राहण्यासाठी पाणी नाही आहे, बेड नाही किंवा व्यवस्थाच नाही आहे, मात्र लोक राहतात असं दाखवून पैसा उखळला जातो. हा उखळणारा पैसा हा जनतेच्या घशातला जो पैसा काढलाय आणि जो भ्रष्टाचाराच्या घशात घातला जातो तो थांबवा आणि विकास कामांना पैसा लावा. आणि हे जो भ्रष्टाचार केलेला आहे याची चौकशी करून यांच्यावर निलंबनाची, उच्चस्तरीय चौकशी करून निलंबनाची कारवाई करावी अशी आज आमच्या शहराध्यक्ष इम्रानभाई आहेत, जिल्हा संघटन मंत्री संजय चव्हाण, दत्तू पवारजी आहेत, महिला राज्याच्या सचिव ज्योतिताई जाधव आहेत आणि सर्व आमचे सलाउद्दीन अल्पसंख्याक अध्यक्ष आहेत, खाजाबाई आहेत, ह्या सगळं जण आज इथे भेट दिलेली आहे. यांनी जर हे चौकशी नाही केली तर आम्ही परत अपील आयुक्तांकडे, विभागीय आयुक्तांकडे करू. कारण महानगरपालिका आयुक्त सुद्धा काही घटनावर चौकशी समित्या नेमत नाहीत, त्याचे उत्तरं देत नाहीत. ही दुर्दैवी बाब आहे. याच्यामध्ये जर नाही दिलं तर आम्ही विभागीय आयुक्तांकडे सुद्धा यांची तक्रार करू. धन्यवाद.